या ठिकाणी या ठिकाणी माननीय तहसीलदार औंढा नागनाथ यांना आम्ही सर्व परिसरातील गावस्था ग्रामस्थांनी निवेदन दिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका औंढा नागनाथच्या वतीनं ते निवेदन देण्यात आलेलं आहे. खरं तर औंढा नागनाथ ते जिंतूर हा जो रस्ता बांधकाम चालू आहे, आर के सी कंपनीमार्फत ते काम चालू आहे. ते काम एकतर अतिशय निकृष्ट दर्जाचं काम होत आहे, सोबतच ते काम चालू असतेच खरं तर निविदा प्रक्रियेमध्ये सर्व त्यांना पाणी टाकण्या रस्त्यावर कामा कामावर पाणी टाकण्याचा वगैरे पूर्ण पैसा दिला जातो, परंतु ज्या ठिकाणी त्यांनी खोदकाम केलं त्या ठिकाणी पाणी न टाकता तो नुसतं धूळ होते आणि आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्याचं त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं. अगोदरच शेतकरी कृषीमालाला भाव नसल्यामुळं शेतकरी अतिशय मेटाकुळीला आले आहे. वरून या कंत्राटदारानं कुठल्याच प्रकारचं कामावर पाणी न टाकल्यामुळं त्या सर्व शेतकऱ्याचं अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे. ते नुकसान भरपाई करून देण्यात यावं. आणि साळणा परिसरामध्ये या कंपनीचा एक मोठा क्रेशर आहे, त्या क्रेशरमध्ये अनियंत्रित ब्लास्टिंग घेण्यात येते. ती ब्लास्टिंग पन्नास फुटाचे बोर आणि सहा इंच रुंदीचे असे मोठे मोठे बोर त्या ठिकाणी घेऊन त्याच्यामध्ये मटेरियल टाकून ब्लास्टिंग करण्यात येत आहे. त्या ब्लास्टिंगमुळे आजूबाजूच्या सर्व गावामध्ये रात्री अपरात्री हादरे बसत आहेत, आवाज येतोय. त्या आवाज आल्यामुळं जे छोटे छोटे लेकरं गावामध्ये उठून उभे राहतात, तटातट जागे होतात सर्व माणसं, किंवा एखादा ब्लास्ट हे झाले जसं काय भूकंप झाले अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली. साळणा गावच्या ग्रामस्थांनी निवेदन दिलं होतं सतरा तारखेला मागच्या महिन्यामध्येच, याच महिन्यामध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी निवेदन दिलं, तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, परंतु आतापर्यंत त्याच्यावर कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही. म्हणून ती कारवाई करण्यात यावं, नियंत्रित ब्लास्टिंग घेण्यात यावं आणि शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान भरपाई करून देण्यात यावं, याकरिता आम्ही सर्व परिसरातील सर्व ग्रामस्थांनी मिळून त्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं. येत्या नऊ तारखेला, जानेवारी नऊ तारखेला आम्ही साळणा या ठिकाणी परिसरातील सर्व शेतकरी आणि ग्रामस्थ मिळून नऊ तारखेला साळणा या ठिकाणी रस्ता रोको करणार आहोत. जर वेळेत त्यांनी याच्यावर नियंत्रण नाही केलं, शेतकऱ्यांना नुकसान भरपाई नाही दिली, तर नऊ तारखेला आम्ही त्या ठिकाणी रस्ता रोको करणार आहोत.